तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आठ ऑक्टोबर रोजी मेहकर वकील संघाने आपलं दैनंदिन कामकाज बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला. न्यायालयातील वकील संघाच्या सभागृहात वकिलांनी निषेध सभा बोलावून या संपूर्ण घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील वकील संघ आक्रमक झाले असून देशात सर्वच स्तरातून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. मेहकरमध्ये वकील संघाकडून करण्यात आलेल्या कामबंद आंदोलनामध्ये अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल अडेलकर आणि सचिव ॲडव्होकेट जाधव यांच्या नेतृत्वात वकील संघाच्या प्रतिनिधींनी मेहकर तहसीलदार मार्फत राज्यपालांना निवेदन दिले. या निवेदनात दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करून उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी मेहकर बार असोसिएशन वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल अडेलकर, सचिव Subodh Jadhav, advocate Suresh Wankhede, advocate Vishnu Sardar, advocate Anantrao Wankhede, advocate Pawan Gavai, advocate Rameshwar Shewade यांच्यासह वकील संघाचे अनेक सदस्य उपस्थित होते. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
जो हल्ला झाला त्या निषेधार्थ आज मेहकरमध्ये वकील संघटनेच्या वतीने एक तर दैनंदिन आपलं कामकाज बंद ठेवण्यात आलं. या संदर्भात काय सांगा?
हे बघा, दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आपले जे सरन्यायाधीश आहेत, ते सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश, ज्युडिशियरीमध्ये ते सर्वोच्च पद असते, त्या पदाला कुठंतरी त्या ठिकाणी एका वकील बांधवांनी बाधा पोहोचवलेली आहे आणि त्या अनुषंगाने मेहकर वकील संघामार्फत काल आम्ही त्या ठिकाणी तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल यांना त्या ठिकाणी निवेदन दिलं आणि त्या कृतीचा जो काय आहे मेहकर वकील संघामार्फत आम्ही त्या ठिकाणी निषेध नोंदवलेला आहे. जी घटना झाली, जे कृत्य झालं ते निंदनीय आहे आणि त्या घटनेची दखल संपूर्ण राज्यात या ठिकाणी वकील बांधवांनी घेऊन ज्युडिशियरीमध्ये सर्वोच्च पदाला त्या ठिकाणी जे काही त्यांच्या वागण्यावरून, कृतीवरून त्या ठिकाणी बाधा पोहोचवण्यात आली, त्याचा निषेध करण्यात आलेला आहे. महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही वकील बांधवांनी ज्युडिशरीच्या बाबतीत कुठलंही कृत्य करत असताना कुठेतरी सत्संग.
हा हल्ला झाला, हल्ला करणारे व्यक्ती एक मनोवैज्ञानिक, आपला मनोरुग्ण किंवा अनपढ किंवा अशिक्षित नव्हती. एक चांगला सुशिक्षित व्यक्ती ज्यांना लॉची डिग्री घेतली आणि त्या पेशावर मागच्या कित्येक वर्षापासून मान, सन्मान, प्रतिष्ठा सर्व काही मिळवलं आहे. आणि अशा व्यक्तीचं संविधानावर, एका न्यायाधीशावर हल्ला करणं हे लोकशाहीवर हल्ला आहे. मित्रांनो, या प्रकारची विचारधारा या देशामध्ये लोकशाही असताना या देशामध्ये लोकशाहीपेक्षा धर्माला मोठं मानणारी विचारधारा या देशामध्ये आजही अस्तित्वात आहे, हे त्याचं ज्वलंत उदाहरण आहे. याच विचारधारेनं या देशामध्ये गांधीजीचा खून केला, याच विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर दाभोळकरांचा खून केला, या विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर पानसरे, कलबुर्गी आणि डॉ रोहित वेमुलाचा खून केला. याच विचारधारेनं या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करण्यास बाध्य केलं. याच विचारधारेनं या देशामध्ये आधीच्या अठराव्या शतकामध्ये डॉक्टर ज्योतिराव फुलेंना सुद्धा सार्वजनिक सत्यधर्म स्थापन करण्यासाठी बाध्य केलं. आणि ही विचारधारा या देशाला तोडणारी विचारधारा आहे, या अत्यंत घातक अशी विचारधारा आहे, लोकशाहीला अत्यंत घातक अशी विचारधारा आहे. म्हणून या देशाला वाचवायचं असेल तर आधी ही जी विचारधारा आहे, विषमता, गैरबराबरी, भेदभाव या आधारलेली विचारधारा, याचा समूळ नष्ट करावा लागेल.